आता याच्या पुढे जाऊन जे काय एकूण देशात चालले, राज्यात चाललेलं आहे, आज आपल्याला कल्पना आहे की विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांना निलंबित करण्यात आलेले आहे. खरं पाहिलं तर एखादा प्रस्ताव आल्यानंतर माझ्या बाजूला दोन्ही ज्येष्ठ विधिमंडळातले माझे सहकारी आहेत, एखादा प्रस्ताव आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा करणं हे गरजेचं असतं. दुसरी बाजू मांडली देणं, मांडू देणं हे लोकशाहीसाठी आवश्यक असतं आणि त्याच्या निर्णय त्याच्यानंतर हा निर्णय अपेक्षित असतो. ठीक आहे, निलंबन करायचं की नाही करायचं हा निर्णयाचा अधिकार हा अध्यक्ष महोदय किंवा सभापतींचा असतो, पण त्याच्यासाठी एकतर्फी निर्णय, एका कोणाकडनं तरी मागणी झाली म्हणून निर्णय घेतला, हे लोकशाहीला घातक आहे, लोकशाहीला मारक आहे आणि हा लोकशाही विरोधी निर्णय. खरं म्हणजे अंबादासना सुद्धा बाजू मांडून देण्याची एक वेळ द्यायला पाहिजे होती, ती दिली गेली नाही. आमच्याकडनं कोणालाही बोलू दिलं गेलं नाही आणि जणू काही सगळं ठरवूनच हे षडयंत्र रचून विरोधी पक्षनेत्याला निलंबित केलं गेलंय. हे असं कदाचित महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये पहिला प्रथम झालं असेल. आणि हा सगळा जो काय अन्याय आहे, हा अन्याय महाराष्ट्रातली जनता डोळे उघडे ठेवून पाहते आहे. एकूणच काय की काल जो आमचा विजय दणदणीत झालेला आहे तो झाकळून टाकण्यासाठी हा एक निर्णय त्यांनी घेतला, म्हणजे कालच्या आमच्या विजयाच्या बातम्या मागे पडतील आणि ह्या निर्णयाची चर्चा होईल. तसंच जो एक त्यांनी बोगस अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याची चिरफाड व्हायला आता सुरुवात झाली. लोकांना सुद्धा कळले, जनतेला सुद्धा कळले की धुळफेक आहे, निवडणुकीच्या तोंडावरती हे दाखवलं गेलेलं गाजर आहे आणि त्याच्या त्याची चिरफाड करायला आम्ही सुरुवात केल्यानंतर, अनेक तज्ज्ञांनी सुरुवात केल्यानंतर कुठेतरी चर्चेला वेगळ्या वळणावरती न्यायचं आणि मूळ मुद्दा बाजूला टाकावा, मूळ मुद्दा बाजूला पडावा, म्हणूनच आकसाने विरोधी पक्ष नेत्यांचं निलंबन केलं गेलेलं आहे, ज्याचा आम्ही निषेध तर करतोच, पण संपूर्ण जनतेने हे पाहावं की तुमचा आवाज मांडताना, तुमचा आवाज आम्ही उठवत असताना विरोधी पक्ष नेत्याला निलंबित केलं जातंय, तर मग सामान्य जनतेची काय कथा?